घाटकोपर दुर्घटनेप्रकरणी होर्डिंग लावणाऱ्या भावेश भिडे आणि इतरांविरोधात पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. पंतनगर पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. मुंबईतील घाटकोपर पंतनगर भागात होर्डिंग कोसळून झालेल्या या दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू झालाय. चौऱ्याहत्तर जणांना बाहेर काढण्यात एनडीआरएफच्या टीमला यश आलंय. संध्याकाळी जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसात घाटकोपरमधल्या पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळलंय. जखमींवर राजावाडी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तर बघतोय काल झालेल्या या दुर्घटनेनंतर पंतनगर पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. मुंबईतील घाटकोपर पंतनगर भागात होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये चौऱ्याहत्तर जणांना बाहेर काढण्यात एनडीआरएफच्या टीमला यश आलंय. संध्याकाळी जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसात घाटकोपरमधल्या पेट्रोल पंपावर हे होर्डिंग कोसळलेलं होतं आणि यातल्या जखमींवर राजावाडी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आज सकाळची ही दृश्य आपण पाहतोय. काल संध्याकाळी हे होर्डिंग कोसळलेलं होतं आणि एका बाजूला आपण आज सकाळची दृश्यही पाहतोय.
दुर्दैवी मृत्यू पण याच्यामध्ये झालेले आहेत. यामध्ये स्थानिक पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे तीनशे त्रेपन्न oblique two zero two four क्रमांकाचा, section three zero four, section three thirty eight आणि इतर सर्व सेक्शन्स जे लागू होतात ते या गुन्ह्यामध्ये अप्लाय केलेले आहेत आणि संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. N D R F, Mumbai fire brigade, Mumbai police, इतर सर्व अनेक खाजगी लोक देखील मदत करत आहेत आणि ते उचलण्याचा, कापण्याचा, इथे पेट्रोल पंप असल्यामुळे काही लिमिटेशन्स आहेत.
याविषयी अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधींकडून. या संदर्भात काय अधिक माहिती मिळते? काल होर्डिंग कोसळलेलं होतं, आता त्यावर त्यांच्यावर कारवाई घेण्यात येते, काय अधिक माहिती मिळते?
अगदी बरोबर. काल संध्याकाळी जेव्हा मुंबईत जोरदार वारा सुटला होता त्यामुळे मुंबईत अनेक ठिकाणी झाडं कोसळले, त्याचप्रमाणे होर्डिंग सुद्धा कोसळलेले होते. घाटकोपर जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जो आहे त्या ठिकाणी एक मोठा होर्डिंग होता आणि ते होर्डिंग त्या पेट्रोल पंपाला लागून असल्यामुळे हा जोरात हवा आली आणि पडलं. त्यामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद जण खाली दबल्या गेले होते आणि त्यानंतर जी रेस्क्यू टीम आली, सुटका करण्याचं सुरू झालेलं होतं, ते पार सकाळपर्यंत चालू होतं. यामध्ये एकूण नव्वद जण अडकल्याचं समोर आलेलं आहे. यातल्या चौदा जणांचा मृत्यू झाला, तर चौऱ्याहत्तर जण आहेत ते जखमी आहेत. त्यातले जे किरकोळ जखमी होते त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. या सर्व जखमींना राजावाडी रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आलं होतं. वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा भरती करण्यात आलं होतं आणि त्यांच्यावर उपचार केल्यानंतर त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. परंतु अजूनही काही लोकांवर राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं समोर आलेलं आहे. याचबरोबर पोलिसांनी जो याचा मालक आहे होर्डिंगचा त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास सुरू केलेला आहे. ज्यावेळी तपासात आणखी काही निष्पन्न होईल तर अजून पुढे तिच्यावर गुन्हा दाखल होईल. सध्या अद्याप कुणाला तरी अटक करण्यात आलेलं नाहीये, परंतु पोलिसांनी आता चौकशीला सुरुवात सुद्धा केलेली आहे. एकंदरीतच ही मोठी दुर्घटना झालेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांनी सुद्धा उशिरापर्यंत रात्री येऊन या ठिकाणी भेट दिलेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी तर मुंबई असेल किंवा इतर ठिकाणचे जे होर्डिंग असतील त्याचं सुद्धा ऑडिट करण्याचं सांगितलेलं आहे. एकंदरीतच या घटनेमुळे मात्र सर्वत्र जी ती खळबळ उडालेली आहे आणि एकूणच कशा प्रकारे प्रशासन काम करते आणि अशी जर एखादी नैसर्गिक आपत्ती आली तर कशा प्रकारे तिचं नुकसान होऊ शकते हे सुद्धा समोर आलेलं आहे.
अगदी अगदी मनोज, धन्यवाद या माहितीकरिता. वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू.